तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी बहीण दुर्गा तांबे यांच्या निवासस्थानी जाऊन bhaubeej साजरी केली आहे. यावेळी बहीण दुर्गा तांबे यांच्या राजकीय कारकिर्दीचे बाळासाहेब थोरात यांच्याकडून तोंडभरून कौतुक करण्यात आलंय. यासह थोरातांच्या कन्या जयश्री थोरात यांनी आमदार सत्यजित तांबे यांचा औक्षण करत bhaubeej साजरी केली आहे. सत्यजित तांबे यांनी मोबाईलच्या माध्यमातून जयश्री यांना ऑनलाईन ओवाळणी दिली आहे. जयश्री थोरात यांनी अजून एक शून्य राहिला असं म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकल्याचं बघायला मिळालं. तर खासदार भागवत कराड यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये bhaubeej पार पडली. त्यांच्या बहिणीनं कराड यांचं औक्षण केलं. यावेळी कुटुंबीय देखील उपस्थित होता. दरम्यान आमदार महेश थोरवेंची देखील bhaubeej पार पडली आहे. यावेळी त्यांनी त्यांच्या बहिणीला साडी भेट दिली.